तर बघू शकताय खूप चांगल्या क्वालिटीचे वांगी प्लॉट आहे आणि कुठल्या प्रकारचं त्याच्यावर करपा नाही आहे, खूप प्रमाणामध्ये फुलं आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांनी खत वापरल्यानंतर त्यांना कसे रिपोर्ट आले आणि ते किती वर्षापासून वापरतात.
आम्ही हे खत आहे ना तीन वर्षापासून वापरतो.
हो.
जेव्हा आम्ही भाजीपाला करायला लागलो ना, तर युट्यूबला तुमची मुलाखत बघितली आणि आम्हाला पण असं वाटलं की थोडंसं वापरून बघावा.
हां. हां.
वापरल्यानंतर त्याचा रिझल्ट कळाला की आपण हे वापरायला पाहिजे.
हां.
पहिला एक प्लॉट होता ना तिकडं,
हम्म.
हां.
त्यावेळेस ते वापरलं होतं, चांगला रिझल्ट आला.
हा.
त्यानंतर दुसरा प्लॉट लावलेला, त्यालाही पहिल्यापासून चालू आहे.
हो. तर वांगी प्लॉट इकडं आता जवळपास दिसत नाही कुठंच आणि तुम्ही भाजीपाला पीक घेता आणि भाजीपाला पिकाला पण इकडं जमीन जर बघितलं तर दिवसेंदिवस आता पिकावर पीक पिकावर पीक घेऊन घेऊन जमिनीची जी परिस्थिती ती घालवलेली आहे.
हो.
तर ज- दिवसेंदिवस आता पिकावर पीक जर घेतलं तर जमीन डीप सॉल होत चालते आणि जमिनीतली ताकद
कमी
संपते. हा, हो.
संपून जाते. तर त्याच्याविषयी काय सांगू इच्छिता?
हे जे आपण घेतलेले किट आहे ना, ते वापरल्यानंतर आहे ना जमिनीची सुपीकता वाढते, असं
सुपीकता वाढते आणि
हां.
भुसभुशीतपणा तयार होतो त्यापासून.
हां.
हा, आणि हे रासायनिक खत वापरण्याची गरज पडत नाही.
वापर वापरा गेलं पाहिजे, हे खत वापरलं गेलं पाहिजे.
म्हणजे शंभर टक्का जे रासायनिक खत आहे ते तुम्ही पहिले वापरायचे ते कमी करून टाकले तुम्ही.
ते बंद, हो, ते बंदच केले आता आम्ही, म्हणजे आणतच नाही.
तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत वापरल्यापासून रासायनिक खताचं प्रमाण अगदी त्यांनी कमीच करून टाकलेलं आहे आणि जमिनीमध्ये जे पी एच वाढून जात आहे, जमिनीतली जी ताकद कमी होत चाललेली आहे रासायनिक खत वापरून, कारण की रासायनिक खताचे असे अनेक दुष्परिणाम झालेले आहे की त्याच्यापासून जमिनीतलं पाणी खारट होत चाललेलं आहे, जमीन नापीक होत चाललेली आहे. तर त्याच्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत घेतलेलं होतं आणि हा लाईव्ह रिपोर्ट बघू शकताय. आणि ही जे वांगी आहेत हे बघू शकताय, याची जी क्वालिटी, ही क्वालिटी आज एकदम चांगल्या क्वालिटीचे वांगी आहे आणि एकदम बघू शकताय तुम्ही. तर ह्या वांग्याच्या विषयी काय सांगू इच्छिते की हे वांग मार्केटला जे खाण्यासाठी ते अति हे खाण्यासाठी कसं आहे,
चव चविष्ट आहे, चविष्ट आहे.
चविष्ट वांगे
तर चविष्ट वांगे आणि काटेरी वांगे आहेत, बघू शकताय तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर मार्केटला
सगळ्या सगळ्या प्रकारांमध्ये ना, म्हणजे हा एक नंबर क्वालिटीचा माल आहे असं. अं, अजय
खाण्यासाठी
म्हणजे मार्केट मार्केटला
अंकुरचं चांगला चालतो हा माल
चांगलं चालतं.
चांगला चालतो.
चालतो.
बघू शकता आज अजय अंकुर ही जी आहे त्यांनी लागवड केलेली आहे आणि काटेरी वांगा आहे आणि खूप हां लांब देठ येतं आणि खूप प्रमाणामध्ये काटे.
त्याचा देठ पण अं, भरपूर लांब आहे.
तर हे जे आहेत हे वांगी चविष्ट असतात, त्याच्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत त्यांनी वापरलेलं आहे आणि शंभर टक्का रिपोर्ट मिळालेला आहे.
मला तरी वाटतं का प्रत्येकाने हे वापरायला पाहिजे.
तर खर्चामध्ये काय बचत झालेली तुमची?
भरपूर बचत झालेली.
म्हणजे इतर रासायनिक खताचा खर्च किती व्हायचा आणि याचा खर्च किती?
रासायनिक वापरलंच नाही, हेच तुमचं खत वापर.
त्याचा म्हणजे खर्च आहे ना, एक गोणी घ्यायला गेलं तर दोन हजार रुपये
तर बघू शकताय जो खर्च आहे तो खर्चाचा बचाव झालेला आहे, म्हणून शेतकरी बांधव हे खत वापरताय, कारण की दिवसेंदिवस रासायनिक खत वापरणं बी योग्य नाही, म्हणून जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत वापरलेलं आहे.
बचत.
धन्यवाद ताई.